नववर्षाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शहराच्या प्रवेशद्वारावर असलेल्या तावडे हॉटेल चौकात आज पहाटे भीषण अपघात झालाय. भरधाव इनोवा कारनं तिघा जणांना चिरडल्याची घटना घडली असून या अपघातात तिघेही जण जागीच ठार झाले आहेत. कोल्हापुरातील तावडे हॉटेल चौकात आज नववर्षाच्या पार्श्वभूमीवर पहाटे सुमारे पाचच्या सुमाराला भीषण अपघाताची घटना घडली. रस्त्याकडेला तीन व्यक्ती शेकोटी पेटवून शेकत बसल्या असताना भरधाव वेगात आलेल्या इनोवा कारनं त्यांना जोरदार धडक दिली आहे. या धडकेत तिघेही जण जागीच ठार झाले. धडक इतकी भीषण होती की मृतदेह रस्त्यावर अस्ताव्यस्त फेकले गेले. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच शाहूपुरी पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. ठार झालेल्या तिघांची ओळख अद्याप पटलेली नसून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सीपीआर रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. या भीषण अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून पोलीस अधिक तपास करत आहेत.